असर्जन या भागामध्ये विष्णुपुरी काळेश्वर मंदिरच्या पा- पाठीमागे खूप मोठ्या प्रमाणात बोट आहेत आणि आसर्जन जे ब्रिज आहे तिथे पण खूप मोठ्या प्रमाणात बोट आणि इंजन चालत आहेत. हे युपी बिहारचे बघा तुम्ही किती लोक आहेत, त्यांच्यावर कसल्याही प्रकारची कारवाई होत नाही. अं, त्याच्यामध्ये मंडळ अधिकारी व तलाठी संगमत करून मोठ्या प्रमाणामध्ये रेती माफियांना कुठेतरी धारा देत आहेत. त्याच्यामध्ये नांदेड तहसील कारवाई करत आहे, तरी पण मंडळ अधिकारी आणि तलाठी यांना संगमत करून अं, सांगत आहेत की आज त- त- तहसीलदार साहेब येणार आहेत, तुम्ही मा- माल बंद करा म्हणून असे यांना सांगत आहेत. आणि जर तहसीलदार साहेब जेव्हा सुट्टीवर असेल तेव्हा हे रेती काढत आहेत. बघू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणात रेतीचा उपसा होत आहे. तरी शासन याच्यावर केव्हा कारवाई करत आहे? ग्रामीण पोलीस स्टेशन, संबंधित पोलीस स्टेशन आणि अं, तहसील यांच्यावर अं, मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल करीत आहे, तरी पण यां- यांना कसल्याच प्रकारचा फरक पडत नाहीये. बघू शकता तुम्ही, हे युपी बिहारचे लोक आहेत, तरी पण यांना कसल्याच प्रकारची भीती नाही. हे बोट वगैरे चालू आहेत. हे रेतीचा किती स्टॉक आहे. शासनाने तात्काळ यांच्याकडून यांच्या शेतीवरती बोजा टाकून यांचं पूर्ण अं, महसूल वसूल केला पाहिजे. हे बघू शकता तुम्ही रेतीचा स्टॉक.